अमरावतीमधील नवसारीजवळ घाणीचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. तेथे असलेल्या कंटेनरमुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये घाणच घाण दिसत आहे. कचऱ्याचे कंटेनर नेहमी भरून राहतात, त्यामुळे तेथे कचरा फेकण्यात येतो. परिसरातील नागरिकांना याचा खूप त्रास सहन करावा लागत आहे. तेथील अस्वच्छतेमुळे त्या कचऱ्याचा वास सुटलेला आहे. मनपाचे आरोग्य अधिकारी व कंत्राटदार शहरातील नागरिकांच्या आरोग्याबद्दल कुठल्याच प्रकारचे गांभीर्य घेऊन कार्य करताना आढळून येत नाही. पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात साथीच्या आजाराने थैमान घातलेले असताना अशा प्रकारचे अक्षम्य दुर्लक्ष अपेक्षित नव्हते. नागरिकांच्या आरोग्यावर अशा प्रकारचे दुर्लक्ष असताना महानगरपालिका प्रशासन त्यांची गांभीर्याने दखल घेणार नसेल तर मनसे स्टाईल आंदोलन करून नागरिकांना न्याय मिळवून द्यावा लागेल, असे निवेदन मनपा आयुक्त जाधव यांना यावेळी देण्यात आलं. यावेळी मनसे शहर अध्यक्ष धीरज तायडे, जनहित जिल्हा अध्यक्ष बडनेरा शहर अध्यक्ष गौरव बांते. यावेळी मनसे शहर अध्यक्ष धीरज तायडे, बडनेरा शहर अध्यक्ष गौरव बांते, जनहित शहर अध्यक्ष बबलू आठवले, मनसे विद्यार्थी शहर अध्यक्ष हर्षल ठाकरे, कामगार सेना सरचिटणीस विक्की थेटे, मोर्शी तालुका अध्यक्ष विद्यार्थी सेना प्रणव देशमुख, मनसे विभाग अध्यक्ष देवा धुमाळे, स्वप्नील उतखेडे, सचिन काळे पदाधिकारी मनसे सैनिकांसह उपस्थित होते.
गेल्या बऱ्याच दिवसापासून अमरावती महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या हे कचऱ्याचं वारंवार वारंवार त्रास लोकांना होऊ राहिला. कुठे कुठे डेंग्यूचं प्रमाण वाढू राहिलं, कुठे कुठे ते मच्छरचे प्रमाण, ना धुव्याची मशीन आहे, ना कचऱ्याची गाडी रेग्युलर येते, ना काहीच नाही, काहीच नाही. आज प्रभाग क्रमांक दोन नवसारीमधील जे नवसारी स्टॉप आहे, जे सिटी बसचं स्टॉप आहे, तिथे कंटेनर आहे कचऱ्याचा. त्या कं कंटेनरच्या कचऱ्याच्या ठिकाणी तो कंटेनर तर सोडला तर बाहेर पूर्ण कचऱ्याची घाण आणि या पावसाळ्यात पूर्ण ओला कचरा, तिथे लोकांना एवढा त्रास होऊ राहिला, एवढा त्रास होऊ राहिला की अनलिमिटेड त्रास होऊ राहिला की लोकांच्या वारंवार तक्रारी आहेत, तरी महानगरपालिका कुठलं कोणत्या प्रशासन लक्ष देऊन नाही राहिलं या गोष्टीकडे. आणि दुसरा भाग, आम्ही काही दिवसा अगोदर एक निवेदन दिलेलं होतं पंचवटी ते इरविन पंच आपला पोलीस पेट्रोल पंप ते पंचवटी रोडवरचं, ते आतापर्यंत त्याची निविदा निघाली, पण आतापर्यंत महानगरपालिकेवाले झोपीतच आहे. तो एवढा पावसाळा लागला, पण पावसाळा लागल्यावरही तेले झोप हे संपून राहिली द्यायची, ते गोटे टाकू राहिले एवढू एवढूशे, आणि काही निविदावाले ते स्वतः फक्त पैसे छापाचे धंदे करू राहिले, बाकी दुसरे कोणतेच नाही करू राहिले. एकच कंत्राटदार आहे, याच्यात पूर्ण आरोग्य साफसफाईचं पूर्ण पुरी अम्मा करून टाकलेली आहे सगळी पूर्ण अमरावती शहराची. येणाऱ्या आठ दिवसात जर साफसफाईचा मुद्दा जर मुटला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकदम ताकदीने आंदोलन करून आमच्या पद्धतीने न्याय मिळवून देऊ.
Vidarbha news bureau, Amravati.